अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगावमधील मकर संक्रांतीमुळे पतंगबाजीला उधाण आलंय. मात्र पतंगबाजीच्या धुमधडाक्यात चीनच्या भारतात बंदी असलेल्या नायलॉन मांजानं एकाच्या तोंडाला कापल्यानं तो गंभीर जखमी झालाय. ही घटना गुरुवारी संध्याकाळी मिरी रोडवर घडली आहे. यामध्ये अमीन फिरोज शेख वय वर्ष 16, राहणार ईदगाह मैदान, शेवगाव असं जखमीचं नाव आहे. त्याच्यावर शेवगाव येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याबाबत समजलेली माहिती अशी की, अमीन शेख वय वर्ष 18 हा न्यूआर्ट्स महाविद्यालयामध्ये 12वीचं शिक्षण घेत आहे. तो गुरुवारी शेवगाव मिरी रस्त्यानं वडुले बुद्रुक येथे शेवगाव शहराकडे येत होता. दरम्यान तो मिरी रोडवरील फलके किराणा दुकानासमोरून जात असताना त्याच्या तोंडाला अचानक नायलॉन मांजा अडकला. मांजामुळे तोंडापासून ते कानापर्यंत कापलं गेलं. मांजा धारदार असल्यानं त्याला गंभीर दुखापत झाली. वाहन वेगात असल्यानं तो वाहनासह रस्त्यावर पडल्यानं तो बेशुद्ध पडला. रक्तस्राव सुरू झाल्यानं परिसरातील नागरिकांनी त्याला त्वरित मिरी रस्त्यावरील एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलंय. डॉक्टरांनी त्याच्यावर तातडीनं उपचार करून रक्तस्राव थांबवला. यात अमीन याच्या तोंडाला आतून आणि बाहेरून 26 टाके घालण्यात आलेत. सुदैवानं या अपघातातून तो वाचला असला तरी त्याला गंभीर दुखापत झाली आहे. मकर संक्रांतीच्या काळात पतंग उडवणाऱ्यांची संख्या शहरात वाढत आहे. त्यातच गल्लीबोळातील काही विक्रेते बंदी असलेला नायलॉन मांजाचा राजरोसपणे मोठ्या प्रमाणात विक्री करत आहेत. या धारदार मांजामुळे एखाद्याचा जीव जाऊ शकतो. याबाबत पोलीस प्रशासन आणि शेवगाव नगरपालिका प्रशासनाने त्वरित नायलॉन मांजाची विक्री करणाऱ्यांचा शोध घ्यावा अशी मागणी होत आहे. मांजाची विक्री करणाऱ्या दुकानातील सर्व साहित्य जप्त करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. Tez Khabar Maharashtra News उपसंपादक अँतोन श्यामसुंदर गायकवाड, मोबाईल नंबर 9850291672.